सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, ज्या मातीमध्ये जिजाऊंचा जन्म होतो त्याच मातीतल्या जिजाऊ स्वराज्याचा संकल्प मनी धरतात आणि रायगडावर आपल्या पुत्राकरवी क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज प्रौढ प्रताप पुरंदर सिंहा सनाधीश्वर राजा शिवछत्रपती की जय अशी जेव्हा घोषणा होते आणि संकल्पाची पूर्ती होते, संकल्प, त्या संकल्पाची निर्मिती ज्या स्त्रीच्या उदरी होते त्या स्त्रीचा ज्या मातीत जन्म झालाय तो जिल्हा बुलढाणा, आणि त्या संकल्पाची पूर्ती ज्या जिल्ह्यात झाली आहे तो जिल्हा रायगड जिल्हा. बुलढाणा आणि रायगडचं काहीतरी नातं असावं म्हणूनच हा रायगडवरून आलेला शिवाजी महाराजांचा भक्त त्या जिजाऊंच्या मातीत असलेल्या तुमच्या समोर बोलतोय.